रामकृष्ण हरी मंडळी, वास्तुशास्त्र आणि आरसा याची माहिती आज आपण बघणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घर आणि आरसा दिशा काय? ऑफिसमध्ये आरशाची दिशा काय? वास्तूनुसार आरशाची दिशा म्हणजे तुमच्या घरातील किंवा कार्यालयातील आरशाची स्थिती किंवा स्थान. हे प्लेसमेंट किंवा जागा या दृष्टीने नाही, परंतु सर्वोत्तम परिणामांसाठी काही नियम किंवा तत्वांचे पालन करणे गरजेचे आहे. वास्तूनुसार आरशामध्ये ऊर्जा शोषून घेण्याची आणि परावर्तित करण्याची शक्ती असते आणि ते जे काही प्रतिबिंबित करतात त्याची ऊर्जा वाढवू शकतात. योग्यरित्या ठेवल्यास आरसे जागेची सकारात्मकता ऊर्जा वाढवू शकतात. दुसरीकडे चुकीच्या पद्धतीने ठेवल्यास त्याच्या अगदी उलट होऊ शकतं. मुळात वास्तूनुसार आरशाची दिशा म्हणजे तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये आरसा कुठे आणि कसा ठेवावा, जेणेकरून जास्तीत जास्त सकारात्मकता आणता येईल आणि संभाव्य नकारात्मक ऊर्जा दूर होईल. मानवी कल्याण आणि पर्यावरणाशी घट्टपणे जोडलेले आहे. आपल्या राहणीमानात आणि कार्यक्षेत्रात जाणीवपूर्वक बदल करून आणि आरशाच्या दिशानिर्देशनाचे पालन करून वास्तू तेथे राहणाऱ्या किंवा काम करणाऱ्या लोकांचा मूड आणि एकूण आरोग्यामध्ये लक्षणीय सुधारणा करू शकते. घर आणि ऑफिसमध्ये वास्तूनुसार आरसे लावण्याच्या काही टिप्स आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बेडरूममध्ये वास्तू आरसा. जेव्हा बेडरूमसाठी वास्तू टिप्सचा विचार केला जातो तेव्हा आरशाच्या स्थितीबद्दल खूप सावधगिरी बाळगायची शिफारस केली जाते. आदर्शपणे आरसा पलंगाच्या अगदी समोर किंवा झोपलेल्या व्यक्तीचे प्रतिबिंब दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये, कारण यामुळे व्यक्तीच्या अस्वस्थता आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात असे मानले जाते. वास्तूनुसार आरशाच्या दिशेनुसार बेडरूमच्या उत्तर किंवा पूर्व भिंतीवर आरसा लावणे चांगले आहे, परंतु आरसा थेट बेडच्या दिशेने जाणार नाही याची काळजी घ्या. वापरात नसताना विशेषतः रात्रीच्या वेळी आरसा झाकून ठेवण्याची देखील शिफारस केली जाते, जेणेकरून तुमच्या वैयक्तिक ऊर्जेवर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. लिव्हिंग रूम म्हणजेच दिवाणखान्यात वास्तू आरसा. लिव्हिंग रूम दिवाणखाना म्हणजे एक क्षेत्र आहे जिथे आपण प्रशस्तपणे आणि प्रकाश निर्माण करण्यासाठी आरशाचा वापर करू शकता. वास्तूनुसार आरशाच्या दिशेनुसार आरशासाठी सर्वोत्तम स्थान उत्तर किंवा पूर्वेकडील भिंत आहे. असे मानले जाते की यामुळे तेथील रहिवाशांना संपत्ती आणि सौभाग्य प्राप्त होतं. जेवणाच्या टेबलावर किंवा संपत्ती किंवा समृद्धीचे प्रतीक असलेल्या इतर कोणत्याही ठिकाणी. <clears throat> आरशाचा चेहरा असल्याची खात्री करा, कारण हे प्रतिबिंबित करून समृद्धीची ऊर्जा दुप्पट करू शकते. ऑफिसमध्ये वास्तू आरसा कार्यालयात आरसे अशा प्रकारे लावले पाहिजे की ते स्पष्टता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह प्रवाह वाढवतात. वास्तूनुसार आरशाच्या दिशेच्या तत्वांचे पालन करून कार्यालयाच्या उत्तरेकडील किंवा पूर्वेकडील भिंतीवर लावलेला आरसा मोकळ्या जागेचे किंवा दरवाजाचे दृश्य प्रतिबिंबित करतो, जे नवीन संधी आणि वाढीचे प्रतीक आहे. कामाच्या ठिकाणी थेट आरसे लावणे टाळणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे तणाव किंवा लक्ष विचलित होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या ठिकाणी आरसे लावूच नये. या व्यतिरिक्त लक्षात ठेवा की आरसा मिरर कोणत्या पसारा किंवा अपूर्ण प्रकल्पांना प्रतिबिंबित करू नये, कारण यामुळे कामात भार दुप्पट होऊ शकतो आणि उत्पादकता कमी होऊ शकते. वास्तूनुसार आरशासाठी काय करावे आणि काय करू नये हे आपण आता बघणार आहोत. आरसा उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून भिंतीवर लावावा. हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आदर्श आहे. म्हणजे आपला चेहरा उत्तरेकडे पूर्वेकडे असला हवा. सुंदर दृश्य प्रतिबिंबित करण्यासाठी आरशाचा वापर करा. निसर्ग किंवा सुंदर कलाकृती प्रतिबिंबित करू शकते. अशा ठिकाणी आरसा ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा दुप्पट होते. घराच्या एंट्रन्सला आरसा कधीही लावू नये. आरसा साफ आणि स्वच्छ ठेवा. आरसा स्वच्छ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतिबिंब सुनिश्चित करते. पूर्ण लांबीचा आरसा वापरा. असे आरसे पूर्ण शरीराचे प्रतिबिंब सुनिश्चित करतात, जेणेकरून ऊर्जा प्रवाहात व्यत्यय येत नाही. आपण पूर्ण त्या आरशामध्ये दिसायला हवं. प्रकाश वाढवण्यासाठी आरसा लावा. जर तुमची जागा मंद प्रकाशात असेल तर नैसर्गिक प्रकाश प्रतिबिंबित करण्यासाठी आणि तुमचे घर किंवा कार्यालय उजाळण्यासाठी आरसे जोडा. आता काय करू नये तर पलंगाच्या समोर आरसा लावणे टाळावं. बेडरूममध्ये हे विशेषतः लक्षात ठेवावं महत्त्वाचं आहे, कारण असे मानले जाते की यामुळे अस्वस्थता आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. तुटलेला किंवा फुटलेला आरशांपासून दूर राहावं. यामुळे तुमच्या घरातील किंवा कार्यालयातील ऊर्जा खंडित किंवा विखुरली जाऊ शकते. कोणत्याही दारासमोर आरसा लावू नये. एंट्रन्सला आरसा कधीही लावू नये. यामध्ये घराचे मुख्य प्रवेशद्वार आणि आतील दरवाजे दोन्ही समाविष्ट आहेत, कारण ते ऊर्जा दूर करू शकतात. नकारात्मक प्रतिमा प्रतिबिंबित करणे टाळा. आरशात पसारा, कचरा किंवा नकारात्मक ऊर्जेचा कोणताही स्रोत प्रतिबिंबित करू नये. जुने खराब झालेले आरसे वापरू नका. हे प्रतिबिंब आणि ऊर्जा विकृत करू शकतात आणि वास्तुशास्त्रात हे अशुभ मानले जाते. वास्तुनुसार आरशाच्या दिशेबाबतच्या या सोप्या नियमांचे पालन आणि वास्तुनुसार आरसा काळजीपूर्वक लावून तुम्ही तुमच्या घरामध्ये आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा अनुकूलता करू शकता. त्याचबरोबर आरसा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये लावू शकता. त्यामध्ये पैसा चौकून चौकून म्हणजेच काय तर चारही बाजूंनी जो पैसा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलाय किंवा ज्या सोन्याच्या वस्तू ठेवलाय त्याचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये दिसेल आणि तो डबल वाढू लागेल. त्यामुळे आपल्या तिजोरीमध्ये आरसा तुम्ही आवर्जून लावावा. ऑफिसमध्ये आरसा लावताना काळजी घ्या, कारण आपला तिथे ताणतणाव देखील वाढू शकतो किंवा ऑफिसमध्ये देखील तुम्ही आरसा लावणं टाळू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या एंट्रन्सवर देखील तुम्हाला आरसा लावणं टाळायचं आहे. आरसा लावताना मी आधीच सांगितलं की उत्तर पूर्व दिशेला तुमचं प्रतिबिंब म्हणजे तुमचा चेहरा हा उत्तरेला असाल अशाच पद्धतीने तुम्ही आरसा लावा किंवा तुमचा चेहरा हा पूर्वेकडे तोंड असेल अशा पद्धतीने तुम्ही आरसा लावा. बेडरूममध्ये आरसा लावल्यास तुम्ही झोपलेले असताना ते प्रतिबिंब त्या आरशामध्ये पड झोपलेले असताना जे प्रतिबिंब आरशामध्ये पडणार नाही याची काळजी घ्या. तुटलेले फुटलेले आरसे चुकूनही घरामध्ये ठेवू नका. आरशामध्ये प्रतिबिंब हे चांगल्याच वस्तूंचं पडलं पाहिजे. आरशाच्या समोर पसारा, कचरा, घाण आणि ते प्रतिबिंब आरशामध्ये दिसतंय असं करू नका. आरशामध्ये जेवढी सकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असते तेवढीच ती नकारात्मकता देखील शोषून घेऊ शकतो. त्यामुळे आरसा हा नीटनेटकाच असावा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.